नमस्कार मंडळी, आज आपण मेष राशीविषयी माहिती घेणार आहोत. मेष रास ही राशीचक्रातील प्रथम रास. ही अग्नितत्वाची रास असून तिचे बोधचिन्ह मेंढा असे आहे. कालपुरुषाच्या मस्तकावर या राशीचा अंमल असल्याने ही व्यक्तीच्या डोक्याची, चेहऱ्याची, मेंदूची कारक आहे. मेंढ्याची शक्ती ज्याप्रमाणे त्याच्या मस्तकात असते तशीच व्यक्तीची बौद्धिक चमकही मेंदूवर अवलंबून असल्याने या राशीचे स्वरूप बुद्धीने लढणारी रास असे झाले आहे. मेष राशीच्या व्यक्ती कर्तबगार, साहसी, तापट, महत्वाकांक्षी, लढवय्या वृत्तीच्या, मस्तकात उष्णता असलेल्या, ऊर्जावान, आत्मविश्वासू असतात. ताबडतोब निर्णय घेण्याचे वैशिष्ट्य या लोकांमध्ये असते. मेष राशीची व्यक्ती ही व्यावहारिक दृष्टी असलेली आणि आयुष्यातील कोणत्याही संकटाला बुद्धिमत्तेने तोंड देणारी असते. या व्यक्ती बोलण्यापेक्षा कृती करतात, म्हणजेच एखादी गोष्ट बोलून दाखवण्यापेक्षा कृतीतून व्यक्त करतात. यांची प्रकृती ही काटक असते. ही माणसे चपळ असतात. अत्यंत कमी वेळात अधिक कामे करण्याकडे यांचा कल असतो. देहयष्टी मध्यम उंचीची, त्यांना केस विरळ असतात. या व्यक्ती धार्मिक वृत्तीच्या असतात, परंतु केवळ अंधश्रद्धा किंवा फार श्रद्धा असणे असा प्रकार नसून परमेश्वराच्या एका दिव्य शक्तीला मानणे एवढाच असतो. स्वभावातील स्वतंत्र वृत्ती, धर्म, कर्तबगारी, महत्वाकांक्षा या गोष्टी असल्यामुळे या राशीच्या व्यक्तींचा दैवापेक्षा प्रयत्नांवर जास्त विश्वास असतो. या व्यक्ती स्वतःचे भाग्य स्वतः घडवण्यावर विश्वास ठेवतात. धैर्य, साहस, समजूतदारपणा यांच्या बळावर संकटांचा सामना करतात. मेष राशीच्या व्यक्तींकडे नेतृ नेतृत्व गुण असतो, त्यामुळे हे लोक यशस्वी राजकारणी सुद्धा होऊ शकतात. तुम्ही खूपच उत्साही आहात. जिद्द, महत्वाकांक्षा तुमच्याकडे आहे. प्रयत्नांवरती तुमचा विश्वास आहे. कोणत्याही प्रसंगामध्ये न डगमगता मार्ग काढता. कठीणातल्या कठीण परिस्थितीमध्येही तुमची हिंमत टिकून राहते. खूपच धाडस, कार्यतत्परता, निर्णय तत्परता अधिक असते. म्हणूनच ज्या क्षेत्रात उच्च बुद्धिमत्तेची परंतु धीटपणाचीही आवश्यकता असते अशा क्षेत्रातून मेष राशीची व्यक्ती चमकू शकते. मोठमोठे सैन्याधिकारी, सर्जन, अंमलदार, पोलीस ऑफिसर, राजकारणी या राशी या राशीच्या अंमलाखाली येतात. या राशीच्या लोकांकडे खूपच स्पष्ट वक्तेपणा आणि उतावळेपणा असतो. स्वभाव हट्टी असतो. स्वतः घेतलेल्या निर्णयात सहसा बदल करत नाहीत. कांगावखोर सारखे असतात. खेळताना प्रत्येक गोष्ट स्वतःच्या मनासारखी करून घेतात. मूड खराब झाला तर तसेच सहन करण्यापेक्षा या व्यक्ती स्पष्ट भांडून बोलून विषय संपवतात. त्यामुळे त्यांची मानसिक शांती काही वेळा हरवते. ही राशी स्त्रियांपेक्षा पुरुषांच्या स्वरूपाला जास्त योग्य आहे. परंतु जेव्हा स्त्रिया या राशीत जन्माला येतात तेव्हा वरील सर्व गुण त्यांच्यात असूनही त्यांना पुरेसा वाव न मिळाल्यामुळे मेष राशीच्या स्त्रिया कर्तबगार परंतु चिडचिड्या, व्यक्तिमत्व आकर्षक असूनही पुरुषी थाटाच्या वाटतात. मेषेचे सौंदर्य हे पहाडी सौंदर्य असल्याने स्त्रीला मेषेचा आविष्कार सुदृढतेमधून मिळतो. मेषेचा पुरुषी आविष्कार व स्त्रीच्या नैसर्गिक मर्यादा यात विसंगती लक्षात घेतली म्हणजे मेष राशीत जन्म घेतलेल्या स्त्रीत सर्व गुण असूनही तिचे कौतुक का होत नाही हे लक्षात येईल. या व्यक्तींच्या स्वभावात उतावळेपणा असतो, लहरीपणा असतो, अतिशय तापट आणि वृत्ती चंचल असते. यांना प्रवासाची आवड असते. घरकोंब घरकोंबडेपणा मुळीच आवडत नाही. मेष राशीच्या व्यक्ती या स्वातंत्र्यप्रिय असतात. यांच्यातील अहंभाव खूप झटकन दुखावला जातो. त्यामुळे कुटुंबियांशी भांडणे होत राहतात. एकत्र कुटुंबात फारशी रमत नाही. वडील भावंडे यांच्याशी फारसे जमत नाही. या राशीचा ऐहिक सुपो सुखोपभोगाकडे कल असतो. या राशीचा उत्कर्ष वय वर्ष अठ्ठावीस पासून होतो. वैवाहिक जीवनात मेष राशीची मंडळी सहसा तडजोड करत नाही. आपला वैवाहिक साथीदार क्षणोक्षणी आपल्यासमोर आणि आपण म्हणू तसेच वागेल अशी अपेक्षा या मंडळींची असते. आई वडील म्हणून या व्यक्ती आपल्या अपत्यांबद्दल अतिशय जागरूक असतात. त्यांना आपल्या मुलांबद्दलचे निर्णय स्वतःच घ्यायचे असतात. आपल्या मुलांना अतिनाजूकपणे हाताळून लाडवण्यापेक्षा व्यावहारिक दृष्टिकोनातून वाढवणे ही व्यक्ती जास्त पसंत करते. या व्यक्तींना तिखट चमचमीत पदार्थ खायला आवडतात. मंगळाचा वृक्ष स्वभाव लक्षात घेता खोटी सहानुभूती दाखवणे किंवा स्तुती करणे किंवा खूप आग्रह करणे इत्यादी गोष्टी मेष व्यक्तींना जमत नाही. मेषेची व्यक्ती फार लोकप्रिय होतेच असे नाही. म्हणूनच अंतःकरणाने दिलदार परंतु वृत्तीने स्पष्ट आणि रुक्ष असलेल्या व्यक्तीबद्दल निष्कारण गैरसमज असतो. या राशीचा अंमल मस्तकावर असल्याने पित्त विकाराने मस्तकशूळ किंवा मायग्रेन, मेंदूचा दाह, रागीटपणामुळे होणारा त्रास, डोक्यात रक्तसंचय होणे, मेंदूची दुखणी, चेहऱ्याचा पक्षाघात, रक्तदाब वाढणे, कर्णदोष, नेत्रदोष, वातविकार इत्यादी आजार यांना होऊ शकतात. उंच आणि म भव्य कपाळ असलेली, नजरेत जरब असलेली, श्रमसाफल्याचा किंवा कर्तृत्वाचा अभिमान चेहऱ्यावर दिसत असलेली, निश्चयी, क्वचित हट्टी, आवाज मोठा असणारी, वृत्तीत स्पष्टपणा असणारी, लाल लालवट गौरवर्ण अशी व्यक्ती जर आपल्याला दिसली तर समजावी की ही व्यक्ती म्हणजे मेष राशीची व्यक्ती. धन्यवाद.